वा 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 मंडळी, मी ना आज मीशोवरती काहीतरी इंटरेस्टिंग बघते आणि हे बघत असताना जेन्युनली तुम्हाला सांगते, मला असं वाटतंय हे घेऊ की ते घेऊ, ते पण इतके अफोर्डेबल प्राइसमध्ये. अगदी त्याप्रमाणेच अपकमिंग वेडिंग सीझनसाठी मी असंच एक कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. अहो सोन्याला सुद्धा लाजवेल असे मंगळसूत्रांची व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त तीनशे रुपयाच्या आतमध्ये. कुठल्याही प्रकारच्या साडीवर शोभून दिसतील असे हे मंगळसूत्र आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, हे दोनशे शहात्तर रुपयाचं मंगळसूत्र तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. अहो कुठल्याही प्रकारची जरीची साडी असेल, काठपदराची साडी असेल किंवा नेहमीचं जे आपलं वाट्यांचं मंगळसूत्र असतं त्याला जर तुम्हाला ऑप्शन हवा असेल तर हे मंगळसूत्र किती छान आहे, ज्यामध्ये मोती, त्याबरोबर कॉपर फिनिश आणि थोडासा गोल्डन टच दिलेला आहे, जो कुठल्याही साडीवर शोभून दिसेल. आणि छान असे त्याच्यावरती कानातले पण आहेत जे तुमच्या कुठल्याही ड्रेसवरती कुठल्याही साडीवरती शोभून दिसतील, त्यामुळे नक्की हे मंगळसूत्र ट्राय करा. मंडळी, हे जे मंगळसूत्र आहे हे सुद्धा तसंच छान आहे, कुठल्याही तुमच्या साडीवरती शोभून दिसेल असं आहे. जर तुम्हाला वाट्यांचं मंगळसूत्र नको हवं असेल ना तर त्यासाठी हे मंगळसूत्र आहे. ह्याची जी प्राइस आहे आणि जे फोटोज आहेत ते मी इथे बाजूला लावतेच, पण तुम्ही हे बघा किती सुंदर आणि छान वाटतंय. कुठल्याही तुमच्या काठपदराच्या साडीवर एकदम शोभून दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये जे लाल आणि हिरव्या रंगाचे जे काही त्यांनी डायमंड वापरलेले आहेत ते डायमंड सुद्धा शोभून दिसणार आहेत. आणि हे त्याच्यावरती कानातले आहेत. सो तुम्हाला टॉप्स घालायचे नसतील, थोडेसे हँगिंग कानातले हवे असतील तर हे तुम्ही घालू शकता. हार्डली अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळून जाणार आहे, त्यामुळे हे सुद्धा मंगळसूत्र तुम्ही ट्राय करा. ह्याची जी क्वालिटी आहे किंवा ह्याची जी सगळी पकड आहे ती सुद्धा खूप बेस्ट आहे. हे मंगळसूत्र तुम्ही पाहताय, अगदी जर तुम्हाला पारंपरिक आणि असा ऐतिहासिक काहीतरी लुक करायचा असेल, तुमचं स्वतःचं लग्न असेल किंवा लग्नानंतरची पूजा असेल, तर अशा वेळेस आपण नऊवारी साडी नेसतो किंवा बरेचदा अशा प्रकारची आपण साडी प्रेफर करतो जी थोडी धोती स्टाईल वगैरे आहे, त्या साडीवरती हे जे मंगळसूत्र आहे विचारू नका, एक पारंपरिक आपला त्याच्यामध्ये साज आहे आणि ते खूप सुंदर दिसतं. यावरती तुम्ही मोत्याच्या कुड्या जरी घातल्यात किंवा अशा गोल्डन मोतीच्या कुड्या जरी घातल्यात तरी त्या खूप शोभून दिसणार आहेत. मीशोवरती हे मंगळसूत्र अवेलेबल आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक व्हरायटी आहेत. आणि just look at the feel, ह्याची ह्याची इव्हन जी कोटिंग आहे ती सुद्धा इतकी सुंदर आहे, अजिबात ती घासून किंवा अगदी नखाचे स्क्रॅचेस लागून सुद्धा न जाणारी आहे. आणि मला असं वाटतं की अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये जर तुम्हाला हे मिळून जाणार असेल तर काय वाईट आहे, तुमच्या कलेक्शनमध्ये हे एक तरी मंगळसूत्र असलंच पाहिजे. यानंतर जर तुम्हाला गोल्डन जे आपले मंगळसूत्र असतात ते वापरायचे नसतील किंवा असे आपले बरेच ड्रेस असतात, साडी असते ज्याच्यावरती डायमंड वर्क आहे किंवा नेटच्या साड्या आहेत ज्याच्यावर आजकाल रोज गोल्ड कलरचे जे मंगळसूत्र आहेत ते खूप जास्त ट्रेंडिंग आहेत.
आणि मीशोनी हा सुद्धा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. हे फक्त मंगळसूत्र तुम्ही बघा, रोज गोल्ड कलरमध्ये आहे, याच्या दोन्ही वाट्या डायमंड्समध्ये आहेत आणि ते किती सुंदर दिसतंय. म्हणजे अगदी साधं सिंपल आहे, एकदम लाईट वेटेड आहे, पण तरी सुद्धा एक वेगळाच एलिगन्स यामध्ये आहे. जर तुम्ही सुद्धा कुठल्या तरी पार्टी लुकसाठी किंवा कुठल्या तरी नेटच्या साडीसाठी जर मंगळसूत्र बघत असाल आणि टिपिकल गोल्डन मंगळसूत्र घालायचे नसतील तर हे अशा प्रकारचं रोज गोल्ड मधलं मंगळसूत्र नक्की ट्राय करा. याची सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स मीशोवरती तुम्हाला मिळून जातील. आता रोज गोल्डचं आपण मंगळसूत्र बघितलं, तुम्हाला प्रश्न पडत असेल की बऱ्याच आमच्या अशा साड्या आहेत ज्याचं कॉम्बिनेशन हे सिल्वरमध्ये आहे. आम्हाला ऑक्सिडाइज मंगळसूत्राला काहीतरी ऑप्शन हवा आहे, आम्हाला फार त्याच्यामध्ये हेवीनेस नकोय, तर टणा हे सुद्धा किती सुंदर आणि छान मंगळसूत्र आहे बघा. अगेन प्राइस याची सेम आहे, दोनशे ते अडीचशे ते फार फार तर तीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळेल. ह्याची जी प्राइस आहे ती मी स्क्रीनवरती लावीन. पण किती सुंदर आहे आणि विशेष म्हणजे ह्याच्यावरती कानातले सुद्धा आहेत, छान असे टॉप्स आहेत, ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि अगदी लाईट पडल्यावरती हे चमकतं. सो इवन जर तुम्हाला साडीला ऑप्शन कुठला तरी वन पीस आहे किंवा असा कुठला तरी अनारकली ड्रेस की ज्याची बॉर्डर सिल्वर आहे किंवा ज्याच्यावरती डायमंड वर्क आहे, अशा साडीवरती हे खूप सुंदर दिसणार आहे, अशा ड्रेसवरती हे खूप सुंदर दिसणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हे ट्राय करा. यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स, बऱ्याच व्हरायटी मीशोवरती आहेत. सो हे सुद्धा मंगळसूत्र ट्राय करा. यानंतरचा हा जो पीस आहे मीशोवरचा, हा माझा सगळ्यात आवडता पीस आहे, कारण बऱ्याच अशा आपल्या सखी आहेत की ज्यांना अशा प्रकारचे मंगळसूत्र मोठे साडीवरती घालायचे आहेत पण फार काळे मोती नको आहेत, काळे मणी नको आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे एक बेस्ट ऑप्शन मला वाटतंय. कारण यामध्ये गोल्डन मोती आणि गोल्डन जी सर आहे ती जास्त आहे आणि काळे मणी आहेत ते अगदी त्याला कॉम्बिनेशन करणारे आहेत. खूप वेगळी अशी मला ही स्टाईल वाटली. नेहमीचे आपले दोन सरीचे जे मंगळसूत्र असतात त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ह्या प्रकारचं जे डिटेलिंग ऍड केलेलं आहे आणि क्वालिटी वाईज सुद्धा एकदम बेस्ट मला वाटतंय. अजिबात ही फिनिशिंग जाणारी मला वाटत नाहीये आणि मला असं वाटतं ज्या रेंजमध्ये आपल्याला मीशोनी हे दिलेलं आहे ते अगदीच अफोर्डेबल आहे. आणि ओव्हरऑल ह्याची लेंथ सुद्धा बऱ्यापैकी आहे, जी तुम्ही साडी नेसल्यानंतर अगदी फ्लॉन्ट इझिली करू शकता. सो हे सुद्धा मंगळसूत्र तुमच्या काठपदराच्या साडीवरती नक्की मिरवा. यंदाच्या वेडिंग सीझनमध्ये जर तुम्ही वरमाय असाल किंवा तुम्ही करवली असाल किंवा अगदी लग्नानंतरचे वेगवेगळे फंक्शन्स असतात, देवदर्शनाला जायचं असतं, सो अशा वेळेस आपण अगदी पारंपरिक आपल्या साड्या प्रेफर करतो. सो त्याच्यावरती काहीतरी वेगळं तुम्हाला काळ्या मण्यांना ऑप्शन द्यायचं असेल तर हे किती सुंदर मंगळसूत्र आहे आणि इतकं अफोर्डेबल आहे, हे तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की ऍड करा. तुम्ही हे मंगळसूत्र बघताय, हे जेव्हा मी मागवलं तेव्हा अगदी मला थोडासा साऊथ इंडियन त्याच्यामध्ये टच मिळतोय की काय असं वाटलं होतं आणि म्हणून मी मागवलं होतं. आणि मला असं वाटतं यामध्ये ब्लॅक, ग्रीन आणि रेड असे कॉम्बिनेशन त्यांनी केले आणि हे थोडं युनिक कॉम्बिनेशन आहे आणि प्लस याच्यामध्ये जे मोती आहे ते त्याला कॉम्प्लिमेंट करतायत. अगदी दोन सरींचं हलकं फुलकं असं हे मंगळसूत्र आहे आणि त्यावरती शोभणारे असे कानातले सुद्धा यांनी दिलेले आहेत.
जे तुम्ही कुठल्याही साडीवरती वेअर करू शकता. इस्पेशली ऑफिसला जाताना आजकाल आपण कॉटनच्या साड्या खूप प्रेफर करतो आणि तसा सुद्धा फॉर्मल लुक करत असतो. मला असं वाटतं डेली यूजला सुद्धा तुम्ही हे कॅरी कराल. आणि ज्या प्रकारची अशी क्वालिटी आहे, फिनिशिंग आहे, ती सुद्धा टेन ऑन टेन आहे माझ्याकडून. त्यामुळे नक्की तुम्ही हे सुद्धा प्रेफर करा. याची सुद्धा जे फोटोज आहेत, प्राइस आहे, ते मी सगळं स्क्रीनवरती देते. तर मंडळी, last but not the least, प्रत्येक मुलीकडे, प्रत्येक मला असं वाटतं ब्राईड टू बीच्या कलेक्शनमध्ये एक मंगळसूत्र असलंच पाहिजे, ते म्हणजे मोत्याचं मंगळसूत्र. जर तुम्हाला मोत्याचा पूर्ण गेटअप करायचा आहे, नऊवारी असेल किंवा कुठल्याही साडीवरती तुम्ही छान चिंचपेटी घालताय किंवा दोन सरींची मोत्याची सर घालताय, तर त्यावर अशा प्रकारचं मोत्याचं मंगळसूत्र जे आहे ते इतकं भारी दिसत असतं आणि हे तुमच्या कुठल्याही कलेक्शनमध्ये असलंच पाहिजे. आणि म्हणून सुद्धा हे मी मागवलं. आणि त्याचं तुम्ही जस्ट कलेक्शन हे जे मी ॲड केलेलं आहे त्याचा एलिगन्स बघा. हा जो पिंक कलर आहे ॲज युजल तो सगळ्यावरती जातो आणि सगळ्याच कलर्सना ते कॉम्प्लिमेंट करत असतं. आणि त्याच्यावरती हे छान असे कानातले सुद्धा आहेत. मीशोवरती याच्या व्हरायटी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्या तुम्ही इझिली घालू शकता. आणि अगदी हलकं आहे, दोन सरींचं आहे. ह्याच्यावरती छान चिंचपेटी किंवा ठुशी मोत्याची, त्यावरती मोत्याचा साज मी घातला की I am good to go असं आहे. त्यामुळे हे अगदी last but not the least असं धमाका मला असं वाटतं हे प्रोडक्ट होतं. आणि मला क्वालिटी वाईज सुद्धा हे खूप छान वाटतंय. त्याच्यामुळे तुमच्या या कलेक्शनमध्ये, मंगळसूत्रांच्या कलेक्शनमध्ये हे नक्की ॲड करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मीशोवरती अशा व्हरायटीचे ऑप्शन्स आहेत. आणि जर तुम्हाला हे मी सहा सात जवळपास प्रकार दाखवले, ते जर तुम्हाला अंडर थ्री हंड्रेड मिळत असेल तर ह्याच्यातलं प्रत्येक मंगळसूत्र तुमच्या कलेक्शनमध्ये टाकलं तरी तुम्ही कुठल्याही फंक्शनला जायला अगदी गुड टू गो आहात. तुम्हाला अजिबात प्रश्न पडणार नाही की मी कुठल्या प्रकारचं मंगळसूत्र घातलं पाहिजे, कुठल्या साडीवरती काय शोभून दिसेल. हे बेसिक मंगळसूत्र असले तरी सुद्धा तुम्ही छान दिसणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, विशेष म्हणजे या लॉंग मंगळसूत्राचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्याप्रमाणे जर तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्र किंवा डेली यूजचे मंगळसूत्र सुद्धा मीशोवरनं रिव्ह्यू करायचे असतील किंवा तो हॉल जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. मीशोवरचे कुठले प्रोडक्ट्स तुम्हाला अजून ट्राय करायचे हे सुद्धा सांगा. आणि लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.